माझ्यासारख्या चाकरमान्याचं मुंबईत घर असणं म्हणजे
रे दहा बाय दहाच्या रूम मध्ये राहायची लायकी तुमची.
अरे नोकरी नोकरी नोकरी, किती नोकरी नोकरी करतोयस? काय स्टॅम्प लावला का की मराठी माणसाने फक्त नोकरीच करायला पाहिजे?
How dare he is talking in front of me?
Talking on behalf of common people, addressing their rights which have been kept in the dark.
एक पण मराठी माणूस त्या पूर्ण प्रदर्शन मध्ये नाही दिसू देणार.
तुला मी आता दाखवतो मराठी माणूस काय करू शकतो ते.
ज्या दिवशी मराठी माणूस धंदा व्यवसाय व्यापून टाकेल त्या दिवशी या महाराष्ट्रावर खऱ्या अर्थाने भगवा फडकला असा मी समजेन.
माझ्यासारख्या चाकरमान्याचं मुंबईत घर असणं म्हणजे.
रे दहा बाय दहाच्या रूम मध्ये राहायची लायकी तुमची.
अरे नोकरी नोकरी नोकरी, किती नोकरी नोकरी करतोयस? काय स्टॅम्प लावला का की मराठी माणसाने फक्त नोकरीच करायला पाहिजे?
How dare he is talking in front of me?
Talking on behalf of common people, addressing their rights which have been kept in the dark.
एक पण मराठी माणूस त्या पूर्ण प्रदर्शन मध्ये नाही दिसू देणार.
तुला मी आता दाखवतो मराठी माणूस काय करू शकतो ते.
ज्या दिवशी मराठी माणूस धंदा व्यवसाय व्यापून टाकेल त्या दिवशी या महाराष्ट्रावर खऱ्या अर्थाने भगवा फडकला असा मी समजेन.
श्री प्रकाश बाविस्कर यांनी शिवलाईन फिल्म यांच्या माध्यमातून मराठी पाऊल पडते पुढे हा चित्रपट तयार केलेला आहे. मराठी तरुणांना व्यवसायाकडे वळवणं, प्रोत्साहन देणं आणि संघर्षातून त्यांना यश मिळवणे हा याचा मागचा उद्देश आहे. पाच मे रोजी हा चित्रपट प्रदर्शित होतोय. सर्व मराठी युवकांनी बघितलाच पाहिजे असा हा चित्रपट आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य आहे की या चित्रपटातून जे काय उत्पन्न होईल ते वेगवेगळ्या सामाजिक संस्थांना दिलं जाणार आहे. एक सामाजिक भावनासुद्धा त्याच्यामागे आहे. आणि मी महाराष्ट्रातील सर्वच नागरिकांना विनंती करतो आणि विशेषतः मराठी बोलणाऱ्या सर्व तरुण उद्योजकांना आणि तरुण युवकांना की त्यांनी अवश्य हा सिनेमा पाहावा.
आपल्याला माहित असेल की एक काळामध्ये मुंबईमध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त मराठी लोक होती. दुर्दैवाने आज ती सतरा टक्केपेक्षा खाली आलेली आहेत. आणि मुंबईत मराठी माणसाचा संघर्ष हा जीवघेणा असा चालू आहे. त्याला कारण मराठी माणसाने उद्योजकतेकडे कधीही गांभीर्याने बघितलं नाही आणि मराठी माणसाने परत मुंबईत यायला पाहिजे, मराठी माणसाने परत या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाने उभं राहिलं पाहिजे आणि तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता उद्योगधंदा, स्वतःचा व्यवसाय केला पाहिजे. याच बायलाईनला धरून आमचे मित्र प्रकाश बाविस्कर यांनी एक चित्रपट काढलेला आहे, मराठी पाऊल पडते पुढे. आणि या चित्रपटाचा पाच तारखेपासून या महाराष्ट्रामध्ये धूमधडाक्यामध्ये सर्व शहरांमध्ये, सर्व थिएटरमध्ये याचं प्रदर्शन होणार आहे.
ज्या ज्या तरुणांना गरिबीत खितपत पडायचं नाही, ज्या ज्या तरुणांना गरिबी ही आपल्याला शाप आहे असं बोंबलत बसायचं नाहीये आणि गरिबीतून बाहेर पडून स्वतःचा संघर्ष करून काहीतरी प्राप्त करायचंय, अशा तरुणांसाठी ही एक अग्निदिव्य म्हणून ही एक स्टोरी आहे, हा एक पिक्चर आहे. आणि हे पिक्चर बघणारा स्वतःचा चित्रपट तयार करू शकतो. एवढा मोठा दैदिप्यमान प्रवास, एक खानदेशातला शेतकऱ्याचा मुलगा मुंबईमध्ये येऊन सरकारी नोकरी सोडून तो जो काही संघर्ष करतो, अर्थात आता सरकारी नोकऱ्या मिळत नाहीत, परंतु एक सरकारी मिळालेली नोकरी सोडणं याला जे डेअरिंग लागतं आणि त्या डेअरिंग मधून जो पुढचा प्रवास होतो आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी जो लढा होतो, तो लढा मी सांगण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष चित्रपटात गृहात चित्रपटगृहात जाऊन बघितला तर नक्कीच तुम्हाला वाटेल की तो हिरो दुसरा तिसरा कोणी नसून तो तुमच्यात दडलेला आहे आणि तुमच्यातील हिरो रिव्हील करण्यासाठी, तो हिरो बाहेर काढण्यासाठी तुम्हाला एकच रोल करायचा आहे. पाच मे पासून आपापल्या जवळच्या थिएटरमध्ये सहकुटुंब जायचंय आणि मराठी माणूस पुन्हा उद्योगधंद्यामध्ये आणि या मुंबईमध्ये, या महाराष्ट्रामध्ये सन्मानाने उभा राहील याची जबाबदारी तुम्ही आम्ही सगळ्यांनी घ्यायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मराठी पाऊल पडते पुढे.
नमस्कार, माझं नाव निमिषा प्रकाश बाविस्कर. मी मराठी पाऊल पडते पुढे हा जो सिनेमा पाच मे ला येणार आहे त्यात शेतकरी गीत हे गायलं आहे. ह्या सिनेमामध्ये मला हे ग- गीत गायचं अ, ही जी संधी भेटली ह्यात मला भरपूर काही शिकायला भेटलं. एक प्रोफेशनल लेवलवरती पहिल्यांदाच मी गायलं आणि त्यात बरंच काही शिकायला भेटलं, कसे म्युझिकमध्ये एक्सप्रेशन्स आणायचे किंवा काही.
आपण डायरेक्ट आपले जे प्रमुख व्यावसायिक महासंघास मार्गदर्शन करणारे शिर्डी संस्थानचे अध्यक्ष आदरणीय श्री सुरेश झावरे साहेब यांना मी विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं. विचारू काही शकत नाही तुम्हाला. धन्यवाद.
सर्वप्रथम मी साईबाबांना प्रार्थना करतो की या सिनेमाला अभूतपूर्व असं यश मिळू द्या. बाविस्कर साहेबांचा माझा परिचय अनेक वर्षांचा आहे आणि त्यांना मी खूप जवळून ओळखतो. त्यांची सगळी कुंडली माझ्याकडे आहे आणि मी म्हणजे माणसांना जेव्हा आपण पाहतो, माणसामध्ये काय महत्वाचं असतं तर नॉलेज, टॅलेंट याला महत्व तर असतंच, पण याच्यापेक्षाही हार्डवर्कला सगळ्यात जास्त महत्व असतं. ह्या सगळ्या गोष्टी असल्याने हार्डवर्क नसलं तर यांना काही महत्व राहत नाही. हे जसं बाविस्करांच्या बाबतीत मला माहिती होतं आणि त्यांचा संघर्ष जो आहे तो एक सामान्य माणसापासून असामान्य माणसापर्यंत आलेला तो केलेला त्यांनी स्वतःचा संघर्ष आहे.
तो माझ्या समोर आहे. एका साध्या शेतकऱ्याच्या परिस्थितीतून ते आलेले आहेत, पण त्यांचं आपल्या सगळ्या गोष्टींवर प्रेम आज मला जाणवलं, दिसलं. त्यांचं त्यांच्या गावावरचं प्रेम, त्यांच्या घरावरचं प्रेम, त्यांच्या शेतीवरचं प्रेम आणि त्यांच्या कुटुंबावरचं प्रेम. त्यांनी आपल्या कुटुंबातल्या लोकांनाही सगळ्यांना त्या फिल्म फिल्ममध्ये सहभागी करून घेतलं. मला वाटतं त्या त्यांचा स्वतःचाही एखादा रोल असला पाहिजे.
मराठी पाऊल पडते पुढे या चित्रपटाचा म्युझिक अल्बम रिलीज करताना मला आज अतिशय खूप आनंद होत आहे, कारण या चित्रपटातील गाणीच एवढी उत्साहपूर्वक आहे की मराठी माणसाला येणाऱ्या कुठल्याही संकटाला न डगमगता तो पुढे धंद्यात बस जम घालू शकतो. हा एक चांगला संदेश देणारा चित्रपट आहे. याच्या ह्या चित्रपटाला सगळा माल मसाला आहे, परंतु हा चित्रपट पाहून झाल्यानंतर अशक्य असं आपल्याला काही नाही, हा चांगला संदेश मराठी माणसाच्या मनात बिंबवला जाईल याची मला खात्री.